इस News के प्रायोजक है I Vision Academy. First to 10th admission सुरू. 12 इमाम चौक, सोमवार पेठ, Solapur.
सोलापूरच्या बसस्थानकाची दुरवस्था पाहून राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी संताप व्यक्त केला. 8 दिवसात या बसस्थानकाचे रूप बदला, अन्यथा कारवाईला सामोरे जावा, असा दम त्यांनी दिला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे Solapur बसस्थानकाच्या भेटीदरम्यान काल आले होते. यावेळी त्यांनी प्रवाशांनी केलेल्या तक्रारीवरून बसस्थानकावरील शौचालयाची पाहणी केली असता तेथील अस्वच्छता आणि दुर्गंधीयुक्त परिसर पाहून संबंधित आगार व्यवस्थापकाला चांगलेच धारेवर धरल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं. नेमकं सोलापुरात काय घडलं पाहूयात. शनिवारी सकाळी 10 वाजता प्रताप सरनाईक यांनी बसस्थानकाला भेट दिली. शौचालयाचे व्यवस्थापन बघणाऱ्या खासगी संस्थेकडून वाजवीपेक्षा जास्त पैसे घेतले जातात, अशी तक्रार देखील उपस्थित महिलांनी परिवहन मंत्र्यांकडे केली. जवळच असलेल्या पानपोई परिसरात देखील अत्यंत अस्वच्छता असल्याचे त्यांना पाहणी दरम्यान आढळून आले. याबाबतीत आगार व्यवस्थापक व वाहतूक नियंत्रक यांना समाधानकारक उत्तरे देता आली नाही. त्यामुळे संबंधित आगार व्यवस्थापक यांच्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावावी, असे निर्देश थेट राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी Solapur भेटीदरम्यान दिले आहे.
तुम्ही प्याल का पाणी इकडे? मला पिऊन दाखवा पाणी तुम्ही. सर्वसामान्य लोकांना इकडे पाणी पाजता तुम्ही.
स्वच्छतागृहानंतर कॅन्टीन, कर्मचाऱ्यांची विश्रामगृहे, वाहनतळ अशा सर्वच ठिकाणी त्यांनी भेटी देऊन पाहणी केली. पाहणी दरम्यान सर्वत्र अस्वच्छता, पिण्याच्या पाण्याजवळच कचऱ्याचे ढीग पाहून त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतले. मी येणार म्हणून स्वच्छता केली का? ही अवस्था स्वतःला मान्य आहे का? तुम्ही स्वतः इथे पाणी पिऊन दाखवा, असे थेट प्रश्न परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अधिकाऱ्यांना विचारले. अधिकाऱ्यांची भांबेरी उडाली. संबंधितांना 8 दिवसांचा अल्टिमेटम देत बसस्थानकाचा चेहरा मोहरा बदलण्याचा आदेश सरनाईक यांनी दिला.
तुमच्या घरामध्ये अशी अस्वच्छता, तुम्ही झोपाल का? तुम्ही जेवाल का? तुम्ही चहा प्याल का? हे घर आहे ना तुमचं, असं घर समजून तुम्ही कामं करा ना.
आणि ही या पाहणीसाठी मी भरारी पथक देखील पाठवणार असल्याचे संकेत त्यांनी दिले. Solapur बसस्थानकाची अवस्था अत्यंत वाईट आहे. तिसऱ्यांदा पाहणी करत असूनही सुधारणा होत नाहीये. स्वच्छतेबाबत कोणतीही तडजोड नाही. जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल. 8 दिवसात लक्षणीय बदल दिसला पाहिजे, अशी प्रतिक्रिया प्रताप सरनाईक यांनी मीडियाला बोलताना दिली आहे.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या भेटीनंतर Lokpradhan News चॅनलने रविवारी Solapur च्या बसस्थानक परिसरात पाहणी केली असता त्या ठिकाणी कोणताच बदल झाला नसल्याचे पाहायला मिळाले. ज्या ठिकाणी पाण्याची सोय आहे त्या ठिकाणचा परिसर थोडाफार स्वच्छ करण्यात आला आहे, मात्र बसस्थानक परिसरात सर्वत्र अस्वच्छता दिसून आली. उघड्यावर होणारी लघुशंका, सर्वत्र पडलेला कचरा, ड्रेनेजचे घाण पाणी जैसे थे असल्याचे दिसून आले. परिवहन मंत्र्यांच्या भेटीनंतर तंबीनंतर देखील आगार प्रमुख जागे झाले नसल्याचे Lokpradhan News चॅनलच्या पाहणीत आढळून आले आहे. Solapur बसस्थानक हे महत्वाचे ठिकाण आहे. दक्षिणेकडे जाणारे तसेच पुणे, मुंबई, हैदराबाद, धाराशिव, लातूर, बीड आदी ठिकाणाहून अनेक लोक Solapur ला येतात आणि त्या ठिकाणी दररोज एसटी बसने जातात. दररोज हजारो लोकांची वर्दळ या ठिकाणी पाहायला मिळते. स्मार्ट Solapur मधील स्मार्ट बसस्थानकाची अस्वच्छता, दुर्गंधीयुक्त परिसर जर तुम्ही बघितलात तर तुम्हाला देखील अक्षरशः लाज वाटणार आहे. अनेकांनी तक्रार केली, काहींनी परिस्थिती बघून बग्याची देखील भूमिका घेतली. प्रवाशांना सुविधा देणाऱ्या एसटी बस स्थानक आवारात अस्वच्छतेचे मात्र 3-13 वाजल्याचे Solapur आत पाहायला मिळते. बस स्थानक स्वच्छ करायची जबाबदारी नेमकी महापालिकेची आहे, एसटी महामंडळाची की ठेकेदाराची, याचे उत्तर अद्याप मिळत नाही. स्थानिक लोकप्रतिनिधी असेल, आमदार, खासदार नेमके करतात तरी काय? बसस्थानक स्वच्छ राहण्यासंदर्भात लोकप्रतिनिधी का जागरूक होत नाहीत हा देखील सवाल आहे. दुसरीकडे मोठ्या प्रमाणात अस्वच्छता पसरलेली असताना सामाजिक संस्था, नागरिक या प्रकरणावर गप्पच असल्याचं Solapur आत पाहायला मिळत आहे. नागरिकांची देखील चूक आहे. जे प्रवासी येतात ते उघड्यावरच लघुशंका करतात, वाटेल त्या ठिकाणी कचरा टाकतात, त्यामुळे नागरिकांची देखील जबाबदारी आहे, आपलं बसस्थानक तुम्ही स्वच्छ ठेवलं पाहिजे. आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या थेट भेटीनंतर Solapur च्या बसस्थानकाचे चित्र 8 दिवसात बदलेल का, असा सवाल या निमित्ताने विचारला जात आहे. जहूर साईसोबत अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.